नमस्कार, SANVAD LIVE TV मध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता बातमी पाहूयात धनगर आरक्षणाबाबतची. जर फडणवीस सरकारनं तातडीनं धनगर आरक्षण अंमलबजावणी केली नाही तर या सरकारला धनगर समाजाकडून येत्या निवडणुकीत घरचा आहेर दिला जाईल अशी ठाम भूमिका समाजानं घेतली आहे. धनगर समाजाला आरक्षण लागू करावं यासाठी बारामतीमध्ये गेल्या 4 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. सरकारनं वेळ काढूपणा न करता याबाबत तातडीनं पाऊल उचलावं अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. या मागणीसह उपोषणकर्त्यांच्या आणखी काय मागण्या आहेत या सगळ्याचा आमचे प्रतिनिधी रुपेश होले यांनी सविस्तर आढावा घेतलाय, पाहूयात.
मागील निवडणुकीच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आता सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला आरक्षणाबाबतीत काही भूमिका स्पष्ट केल्या होत्या. त्यांनी आरक्षण देतो, पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो असं सांगितलं होतं, परंतु त्यांच्याकडून ही दिलेलं आश्वासन पाळलं गेलं नाही. त्यामुळं एक धनगर समाजाची महिला या ठिकाणी उपोषणासाठी बसलेली आहे.
धनगर आरक्षण अंमलबजावणीसाठी उपोषणाचा चौथा दिवस असताना देखील ज्या बारामतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी याच बारामतीमध्ये जे आश्वासन दिलं होतं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण अंमलबजावणी करू, परंतु ती आजपर्यंत प्रलंबित राहिली आहे. गेले 70 वर्ष हा धनगर समाजाचा लढा सुरूच आहे, परंतु गेंड्याचं कातड असलेल्या या सरकारला अजूनही आंधळं आणि बहिरं सरकार असल्यासारखं असंच म्हणावंसं वाटतं. धनगर आरक्षणाचे अजूनही काही मुद्दे जसं OBC शिष्यवृत्ती असेल, मेंढपाळांचे प्रश्न असतील आणि आमच्या युवकांवर असलेले गुन्हे हे माघार घेतले पाहिजेत, याचा सरकारने गांभीर्याने विचार करावा. नुकतंच मुख्यमंत्री महोदयांनी आणि शिवसेनेची एक बैठक पार पडली, परंतु ती निष्फळ ठरली आणि कालच महाधिवक्त्यांबरोबर मुख्यमंत्री महोदयांनी एक बैठक घेतली, परंतु त्याचंही काही पुढे दिसेना झालं. परंतु याच मुख्यमंत्री महोदयांनी नागपूर येथेही 4 जानेवारी 2015ला महाधिवक्त्यांबरोबर बैठक घेऊन 15 दिवसात निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं. त्यांची सगळी आश्वासनं ही हवेत विरघळणारी झाली आणि त्यामुळे आज या सरकारवर आमचा विश्वास राहिलेला नाही. मुख्यमंत्री महोदयांना माझं आव्हान आहे, आपण ज्या बारामतीमध्ये आश्वासन दिलं, उपोषण सोडलं, आज आपण इथे यावं आणि आम्हाला STचं प्रमाणपत्र लागू करावं, एवढी मी आपणास विनंती करते. नाहीतर येणाऱ्या आगामी काळात आपणाला हाच धनगर समाज आपल्याला घरचा आहेर दिल्याशिवाय राहणार नाही.
येत्या निवडणुकीच्या काळात भाजप सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धनगर समाजाला कशा पद्धतीने तोंड देणार हे पाहणं संपूर्ण महाराष्ट्रभर अगदीच महत्त्वाचं ठरणार आहे. धनगर समाजाचा हा मुद्दा अगदीच पेटणार असे देखील अनेक धनगर बांधवांकडून सांगितलं जात आहे. Rupesh Hole, Sanvad live TV, Baramati.
निवडणुकीपूर्वी फडणवीस सरकारनं धनगर आरक्षणाबाबत अनेक आश्वासनं दिली, मात्र आता सरकारचा सत्तेचा काळ संपत आला तरीही अंमलबजावणी न झाल्यामुळे धनगर समाज राज्यभरात पेटलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आता आगामी निवडणुकांच्या तोंडावर सरकार याबाबत काही पाऊल उचलेल का आणि समाजाला दिलासा देईल का याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.